आणि बजरंग बाप्पाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमचे बजरंग बप्पा हे चंदन चोर म्हणून प्रसिद्ध आहेत. हे परिवर्तनवादी विचाराच्या सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो. मित्र हो, मी बोलण्याच्या अगोदर आपल्याला दिलेला शब्द पाळला हे आपल्या लक्षात आणून देतोय. आपल्याला आठवत असेल की बाळासाहेबांची ज्यावेळेस बीडला सभा झाली, तुम्ही मला विचारलं की भाऊ आपण अंबेजोगाईला का सभा मागितली नाही, तर त्यावेळेस मी तुम्हाला शब्द दिला होता की साहेबांनी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सभा देणार आहेत आणि त्यावेळेस साहेब अंबाजोगाईला जरूर येणार आहेत. आणि तो दिवस आज उजळला आणि आज अंबानगरीमध्ये साहेबांचा पदस्पर्श झालेला आहे आणि आपण सर्वजण साहेबांची आतुरतेने वाट पाहत होता, तो दिवस आज आलेला आहे. मित्रांनो, आज साहेब अंबेजोगाईत येण्याच्या मागचं कारण आपल्याला ठाऊक आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा जोरदार रणसंग्राम पेटलेला आहे आणि या लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये आपल्या साहेबांनी या भाजपच्या विरोधामध्ये हाबूक ठोकलेला आहे. हाबूक खेड्यातल्या लोकांना सांगायची गरज नाही की हाबूक म्हणजे काय. ज्यावेळेस दोन पहलवान कुस्ती खेळत असतात त्यावेळेस हाबूक ठोकत असतात आणि आज आदरणीय बाळासाहेबांनी या देशामध्ये या भाजपच्या विरोधामध्ये हाबूक ठोकलेला आहे. मित्र हो, आपण पाहतोय सध्याची या महाराष्ट्राची या देशाची परिस्थिती काय आहे. देशाचा विचार करण्याच्या अगोदर आपण या महाराष्ट्राचा जर अगोदर विचार केला, या महाराष्ट्रामध्ये चोरांचं सरकार जमा तयार झालेलं आहे. आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांना मतदान केलं, त्या लोकांनी आपल्या आपण जे त्यांना मतदान केलं, आपला विश्वासघात केला आणि ते शेवटी या भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. आता सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो, चोर कोण आहे आणि कोणाची साथ द्यावी याच्यामध्ये आपण आपलं विचारात पडलेलो आहे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो.
दोन हजार चौदा पासून या भाजप सरकारने आपला मेंदू हॅक केलेला आहे, मेंदू. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आज या विज्ञान युगी या विज्ञान युगामध्ये एखादी महामारी जर आली तर ती महामारी कुठं टाळ्या वाजवल्यानं आणि थाळ्या वाजवल्यानं जात नसते. पण या लोकांनी आपला मेंदू हॅक केल्या कारणानं आपण त्यांच्या सांगण्यावरून टाळ्या आणि थाळ्याच वाजवत बसलो. मित्र हो, दोन हजार चोवीस ची निवडणूक या भाजप सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मित्र हो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या देशामध्ये भाजपच्या विरोधामध्ये जर कोणी लढणारा नेता असेल तर ते एकमेव बाळासाहेब आंबेडकर आहेत. हे अख्ख्या देशाला याची कल्पना आहे. पण हे चोरांचं सरकार आपल्याला भाजपची बी टीम म्हणताय. बरं, या चोरांच्या सरकारने आपल्याला किती जरी भाजपची बी टीम म्हटलं तरी या जनतेला माहिती आहे की भाजपची खरी बी टीम कोण आहे. या बीड जिल्ह्याच्या संदर्भात जर सांगायचं झालं मित्रांनो, या बीड जिल्ह्यामध्ये जे उमेदवार आहेत भाजपचे पंकजाताई, त्यांना कोणी चिक्कीताई म्हणतं. या पंकजा हा दोन मिनिटं, मला साहेबांनी वेळेचं बंधन दिल्या कारणाने मला बरंचसं काही बोलायचं होतं. मित्रांनो, मी थोडक्यात सांगतो की आपण या बीड जिल्ह्यातल्या तीन उमेदवारांचा जर चाचपणी केली किंवा जर त्या तिघांचा जर आपण विचार केला तर आज दोन हजार चार पासून पंकजाताईच्या घरामध्ये सत्ता आहे, पण त्यांनी बीड जिल्ह्याचा कसल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. आणि बजरंग बाप्पाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमचे बजरंग बाप्पा हे चंदन चोर म्हणून प्रसिद्ध आहेत, हे आपल्याला सांगायची गरज नाही. माझ्यावर कोणीही ऑब्जेक्शन घेऊ द्या, मी त्यांना बजरंग बाप्पांनी पत्रकारांना सांगितलेला प्रश्न सांगतो. पत्रकारांनी जेव्हा बजरंग बाप्पांना विचारलं की बाप्पा तुम्हाला चंदन चोर का म्हणतात, तर बाप्पा म्हणतात हाच प्रश्न माझी बायको सुद्धा मला करते. तर बीडच्या सभेमध्ये त्याच्याविषयी मी बोललोय. आज या बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र म्हणून मिरवतो. निवडणुका आल्या की हा शेतकरी पुत्र बनतो आणि निवडणुका संपल्या की हा कारखानदार बनतो. मित्र हो, साहेबांनी मला आदेश दिलाय थोडक्यात आटपा, म्हणून मी थोडक्यात सांगतो.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला उमेदवार दिलेला आहे माननीय अशोक भाऊ हिंगे पाटील यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर गेल्या पंचवीस वर्षापासून अशोक भाऊ हिंगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या लढ्यात असो, अन्याय अत्याचाराच्या विरोधात असो, त्यांनी कायम संघर्ष केलेला आहे. आणि जास्त न बोलता मी आपल्या सर्वांना विनंती करतो की दोन हजार एकोणीस ला आपला पक्ष सहा महिन्याचा होता, पण आपण आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला एक लाख मतं दिले. तर मी आपणास विनंती करतो, आज आपला पक्ष सहा वर्षाचा आहे, तर आपला उमेदवार एक लाख मतांना निवडून आला पाहिजे आणि हे प्रत्येकानं आपण मनात खुणगाठ बांधली पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.